कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
आम्ही शेतकरी हवामानाचा अंदाज घेऊन केवळ बियाणं पेरतो, पण त्याला अंकुर फुटणं, त्याची रोपटी होणं, त्याला फळं लागणं हे सगळं कोण करतं? हा चमत्कार करतो ह्या निसर्गातला देव, ह्या पंचमहाभूतात देव आहे. त्या बीला पोषण देणाऱ्या जमिनीतल्या मायक्रो ऑर्गॅनिझम्समध्ये सुद्धा देव आहे. या पावसात देव आहे, ह्या सूर्यप्रकाशात देव आहे, ज्या फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये वनस्पतीची पानं अन्न तयार करतात, हा चमत्कार देव करतो. या झऱ्याच्या पाण्यात हा झरा आला आहे इथल्या डोंगरातून. म्हणतात ना, गिरीचे मस्तकी गंगा, जणू शंकराने त्याच्या जटेतून वाहणारी पवित्र गंगा माझ्या शेतावरती पाठवली आहे. हे सगळं शेतीतलं जगणं जेव्हा आपण जगायला लागतो तेव्हा आपल्याला जगण्यातलं अध्यात्म कळायला लागतं. म्हणून संत सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. मीही गेल्या वर्षभरापासून हे ऋतुचक्रासोबतचं शेतकऱ्याचं जीवनचक्र अनुभवताना या जगण्यातूनच मेडिटेट होतो आहे आणि तुमच्यासोबत या जगण्यातले एक्सपिरियन्सेस शेअर करतो आहे. आपण पारंपरिक शेतकऱ्यांना कोकणचे राखणदार म्हणून तुमच्यासमोर घेऊन येतोय. मित्रांनो, माझ्या या आजगिणेवाडीतल्या तुळस गावातल्या शेताजवळच एक छोटीशी वाडी आहे, लिंगदांडावाडी. आणि ह्या वाडीमध्ये काही तरुण मिळून या सीझनला ते भाजीपाला करतात. अगदी आपण ज्याला आज नॅचरल ऑर्गॅनिक पद्धत म्हणतो त्या पद्धतीने ही सगळी त्यांची शेती चालू आहे. आणि त्या शेतावरती त्याने एक छानपैकी माळो म्हणजे राखणीसाठी, काही जण त्याला खोप म्हणतात, झोपडी म्हणूयात, तर ती त्याने राखून ठेवली. काय होतं आहे की दिवसेंदिवस आजूबाजूचं जंगल संपतंय आणि शेतकरी कमी व्हायला लागलेत. त्याच्यामुळे जंगलातले जे प्राणी आहेत त्या प्राण्यांचे अधिवास नष्ट होत आहेत, त्यांना खायला अन्न मिळत नाही, शेतीही कमी झाली. त्यामुळे जे काही थोडेफार शेतकरी आज शेती करतायत त्यांना मात्र या प्राण्यांचा प्रचंड त्रास उपभोगायला लागतोय. म्हणूनच रात्रीचं जागरण करून राखण करायला लागते आणि ह्या राखणीसाठीच मी ह्या आमच्या मित्राच्या शेतावरती गेलो होतो. त्याच्या इथे रात्रभर राहिलो आणि दुसऱ्या दिवशी त्याचं शेत फिरलो.
नमस्कार, मी ललित नाईक, तुळस गावातील हा लिंगदांडावाडी आहे ही. आणि ही खोप घातलेली आम्ही, हे गवारड्यांसाठी आहे सगळी.
म्हणजे गवेरेडे इकडे येऊन भाजीपाला खातात किंवा त्याच्या रक्षणासाठी.
खातात, भाजीपाला, नाचणी बिचणी. हां.
मग तुम्ही इकडे रात्रभर इकडेच राहता?
रात्रभर असतो आम्ही इकडे.
हां, आणि तुम्ही स्वतः बांधलात खूप?
स्वतः बांधली मी.
काय काय गोष्टींपासून बांधली हा खूप?
जास्त काही नाही, ते हे आहे.
वाशे, हां.
वाशे वगैरे घेतलेले आहेत जुन्या घरातले आपले.
हां.
त्याच्यापासूनच बांधलेली आहे.
आणि बांबू आणि चुडता.
हा, बांबू आणि चुडता.
अरे वा. मग तुम्ही इकडे काय काय लावलं आता शेती?
शेतीत नाचणी असा.
हां.
बाजरी असा, मको असा.
हां.
शेंगदाणे.
हां, मिरची.
मिरची पण हा.
हां, आणि बाकी भाजीपाला.
बाकी भाजीपाला, लाल भाजी, मुळा भाजी.
चला बघूया तुमची शेती.
हा, बघूया ना.
आमची जण ह्याका पाठवतात का? टोपले घेऊन.
ललितने मला दोन अशा शेतकरी भावांना भेटवलं जे मोठ्या प्रमाणावरती गावठी मिरशांग किंवा मिरचीची लागवड तुळस गावामध्ये करतात. त्यांनी मोठ्या मळ्यामध्ये पाटाच्या पाण्यावरून ही मिरचीची लागवड करतात आणि त्याला करला ज्याला म्हणतात, ते लाकडी असतं, त्याला त्यांनी पेंट केलं आहे जेणेकरून त्याला पटकन वाळवी लागू नये आणि त्याच्या साह्याने ते त्याला पाणी देत असतात. आणि इथली एक जुनी आजी आहे जी या ठिकाणी अजूनही म्हणजे 75-80व्या वर्षीसुद्धा तुम्हाला ती अजूनही शेतात काम करताना दिसते.
हा?
74 सोपली, 74.
74.
74 वर्ष झाली आता. 74 वर्षाची असं.
हो, काय आला?
अजून काम करते म्हणजे.
<laughs> माझी सोन्याला कमार भाजी बिजी विकून होरी ना.
हां.
माझे 52 साला जन्म हा.
52 सालाची असं. हां.
माझ्या ह्या नवडं सगळं थायरॉइड, थायरॉइड.
थायरॉइड झाला. हां.
थायरॉइड झाला.
हां. करताना दिसते. तिच्यासाठी ते मेडिटेटिव्ह आहे. ती येते, काही ना काही तिथे काम करत असते. तर ती मला भेटली, तिने माझ्यासाठी भरपूर भाजी काढून ठेवली होती. शेतकऱ्यांमध्ये एकमेकांमध्ये एक्सचेंज असतं. माझ्याकडे कुळीत पिकला तर मी तो कोणाला तरी देईन, तो मला त्याच्याकडचा जो बेस्ट क्वालिटी राईस असेल, भात असेल गावठी, तो मला देईल, माझ्याकडचं कोकम मी त्याला देईल. अशा पद्धतीचं हे व्यवहार चालतात. कारण इथे जे शेतकरी करतात ते मोस्टली विकण्यासाठी नाही तर पोटासाठी करतात. आपण साधारण दुपारपर्यंत पाणी लावून घेतल्याच्या नंतर आपण तुळस गावात जी नदी आहे तिकडे आपण मासे पकडायला गेलो. ते ताजे ताजे मासे पकडून आणले, त्याला मस्तपैकी कोकमचा आगळ लावला आणि ते फ्राय केले आणि खोपीमध्ये बसून जी जेवणाची मजा आहे ती अनुभवली.
मित्रांनो, खोपीत बसून असा मित्रांबरोबर शेतात जेवणाचा जो आनंद आहे ना, तो आज आम्ही घेतो. आमचो मित्र ललित यांनी त्याच्या शेतात राखणीसाठी हो माळो बांधलो आणि त्यांनी स्वतः ह्या चुडतांपासून, इकडच्या बांबू मानग्यांपासून आणि त्याच्यावरती फळये रचून आम्ही काल रात्री इकडे स्टे केलो आणि आज दुपारी हे दोघे जण मासे धरूक खाडीत गेले होते. तुळस या गावातनं जी मोचे माडला जाणारी जी नदी असा, त्याच्या खाडीमध्ये त्यांनी दोघांनी मस्त खाडीतले मासे ताजे ताजे पकडले आणि त्याच्यानंतर त्याची कढी केली आम्ही आणि हे ते मासे फ्राय केले अनंतनी. तर असा मिळून आम्ही हो आमच्याच शेतातलो ह्यो जो गावठी तांदळाचो भात असा, वाल्या तांदळाचो भात, इकडे आमच्याच गावातल्या माशांचा आम्ही फ्राय केलेत आणि ही कढी. आणि ह्या खरा सुख असा, जा खऱ्या अर्थान गावच्या गावठी जगण्यातला सुख आणि आनंद, ज्याच्यासाठी आम्ही काम करतो प्रत्येकजण. आयुष्यात अशी सुंदर शेती गावाची, एक असा खोपटा गावाचा आणि त्याच्यात असे चांगले मित्र गावाचे, ज्यांच्याबरोबर तुम्ही आयुष्यातले चांगले क्षण एन्जॉय करू शकतात. सगळ्याच गोष्टी पैशात विकत घेऊ घेणत नाही, काही गोष्टी असतात जे फक्त गावातच असत आणि ते आपल्याक जपाक हवे, टिकवूक हवे. तर असं हे साधेपणातलं सुख, लक्झरी इन सिम्प्लिसिटी आपल्याला अनुभवता यायला हवी. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जगण्याचा आनंद घेता यायला हवा, मग जगणं सुंदर वाटेल. मित्रांनो, सध्या माझ्या इथे जो मी मांगर बांधला आहे शेतातला, त्या ठिकाणी मी एक मड प्लास्टर म्हणजे मातीचं भिंतीला प्लास्टर करायची एक प्रयोग माझा सुरू आहे. बऱ्याच जणांकडून गोष्टी शिकल्यात मी. तर त्या ठिकाणी आपण माती वापरतोय, रेती वापरतोय आणि त्याचं एक प्रॉपर तुम्हाला एक रेशो, एक कॉम्बिनेशन मिळायला थोडा वेळ लागतो. तो आत्ता कुठे मला मिळाला आहे आणि मी तिथे काम करायला सुरुवात केली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या घराचं प्लास्टर कसं केलं आहे, पिवळी माती काही ठिकाणी वापरली आहे, लाल माती. तर शेतकऱ्याच्या जगण्यातले हे जीवनशाळेतले प्रयोग चालूच राहतील. इथल्या जगण्यातला आनंद तुमच्यासोबत शेअर करतच राहीन. महाराष्ट्रातला गावातला पारंपरिक शेतकरी वाचायला हवा, तो टिकायला हवा. त्याच्यामुळे हे गाव आणि गावपण राखून आहे. त्यांनी परंपरा जपल्या आहेत, त्यांनी निसर्ग जपला आहे आणि पंचमहाभूतांमध्ये जगण्याचं अध्यात्म त्यांनी जपलं आहे. ते आपण शिकूया आणि आपल्या जगण्यात त्याचा अवलंब करूया. धन्यवाद.